आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मोक्यातील फरार गुंडाला 1.5 वर्षानंतर पुण्यातील उरूळी कांचन येथून केले जेरबंद. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण मोका कायद्याचा बडगा उगारताच शहर जिल्ह्यातून पसार झालेल्या आणि कुख्यात बोडके केदार टोळीतील सराईत गुंड विकास उर्फ चिक्क्या बंडोपंत भिउंगडे, वयवर्ष 33, राहणार दुर्गामाता मंदिरजवळ लक्षतीर्थ वसाहत, कोल्हापूर याला जुना राजवाडा पोलिसांनी पुणे जिल्ह्यात उरुळी कांचन, तालुका हवेली इथं सापळा रचून जेरबंद करण्यात आले. तो 1.5 वर्षापासून फरार होता. हवेली तालुक्यात तो साई पाटील नावानं वावरत होता. भिऊ गंडेला बंदोबस्तात सोमवारी सकाळी कोल्हापुरात आणले. दुपारी त्यास न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयानं त्यास 28 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली. त्याच्या विरुद्ध मारामारीसह दहशत माजवल्याप्रकरणी 4 गुन्हे नोंद असल्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी सांगितलंय. कुख्यात बोडके केदार टोळीतील भिउंगडे हा सराईत गुन्हेगार आहे. प्रकाश बोडके याच्यावरील खुनी हल्ल्याच्या प्रकारानंतर भिउंगडेसह टोळीतील 10 साथीदारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. पोलिसांनी टोळीतील 8 जणांना अटक केली आहे. मात्र भिउंगडेसह त्याचा साथीदार राजू बोडेकर हे दोघे मे 2023 पासून पोलिसांना चकवा देत होते. विकास उर्फ चिक्या भिउंगडेसह फरारी साथीदाराचा कोल्हापूर जिल्ह्यासह मुंबई, पुणे, बेळगावसह गोव्यातही शोध घेण्यात येत होता. मात्र संशयित पोलिसांच्या हाताला लागत नव्हते. भिउंगडेचे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात उरुळी कांचन परिसरात वास्तव्य असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, हवालदार प्रशांत घोलप यांना मिळाली. जुना राजवाडा पोलिसांनी वेषांतर करून संशयिताचा हवेली तालुक्यात शोध घेण्याचा प्रयत्न केला. उरुळी कांचन येथील एका पूर्वाश्रमीच्या गुन्हेगाराकडे त्याचं वास्तव्य होते अशी माहिती पथकाला मिळाली. साई पाटील या नावाने तो परिसरात वावरत होता. पथकानं सापळा रचून भिउंगडेला ताब्यात घेतले. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं त्याची चौकशी केली. चौकशी अंती त्यानं कोल्हापूर परिसरातील गुन्हेगारी कारनाम्यांची कबुली दिली, असंही उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी सांगितलंय. शोध पथकात सागर डोंगरे, सतीश बांबरे, प्रवीण सावंत, प्रशांत पांडव आदींचा समावेश होता.